रायाचं दर्शन घेणं म्हणजे एकाच वेळी सगळ्या संतांचं दर्शन घेतल्याचं पुण्य मिळवणं माई बापा. अवघिया संता एक वेळा भेटी पुंडलिक दृष्टी देखली. पुंडलिक रायाचं दर्शन घेतलं आणि त्यांनी पंढरपुरामध्ये पाच वारकऱ्यांना जेवाय घालायचं ठरवलं. बघा बरं माई बापा हो, परिस्थिती गरिबीची आहे, हलाखीची आहे, नाजूक आहे. पोट भरण्यासाठी बारामतीला निघालेला हा परिवार आहे, पण दानत किती आहे, उदारता किती आहे की त्यांनी पंढरीमध्ये पाच वारकऱ्यांना जेवाय घालायचं ठरवलं. एक गोष्ट ध्यानात ठेवा की पंढरीमध्ये भाताच्या शीता एवढं जरी अन्नदान केलं ना तरी आमच्या कोटी कुळाचा उद्धार होतो, कोटी यज्ञ पूर्ण केल्याचं फळ आम्हाला मिळत असतं. तेथ एक शीत तिथल्या अन्न, कोटी कुळाचे होय उद्धरण, कोटी याग केले पूर्ण ऐसे महिमान या तीर्थी. तिथं त्यांनी पाच वारकरी जेवाय घालायचे ठरवलं. आपल्या परिस्थितीनुसार त्यांनी स्वयंपाक बनवला, नैवेद्याचं ताट भरलं आणि पांडुरंगाला नैवेद्य दाखवायला गेलं. तिथं गेल्यानंतर पांडुरंगाला नैवेद्य दाखवला आणि पांडुरंगाला चरणापासून मुकुटापर्यंत निहाळलं, हृदयामध्ये बसवलं आणि जन्माचं सार्थक करून घेतलं. कारण तुका म्हणे जन्माल्याचे सार्थक विठ्ठलाची एक देखली. जन्माचं सार्थक करून घेतलं माई बापा. माघारी आले आणि पाच वारकऱ्याची जेवायला वाट बघू लागली. पण त्यांची ती अठरा विश्व दरिद्री अवस्था, त्यांचं ते राहणीमान, त्यांची ती बोली भाषा बघून एकही वारकरी त्यांच्याकडे जेवायला येत नव्हता. लक्षात घ्या, आमचं इथं चुकतं माई बापा हो. आम्ही काय करतो, माणूस वरून कसा आहे हे बघतो की काळा आहे की गोरा आहे, हजाराची कपडे घातलेत का लाखाची घातलेत, अनवाणी आलाय का उड घालून आलाय, टू व्हीलर मध्ये टू व्हीलरवर आलाय का फोर व्हीलर मध्ये आलाय. आम्ही हा विचार करतो की माणूस वरून कसा आहे म्हणून तर फसतो. पण हा भगवंत आहे ना, हा माणूस वरून कसा आहे बघत नाही, त्याचं मन किती स्वच्छ आहे, मनामध्ये किती शुद्ध भाव आहे, किती विश्वास आहे, किती श्रद्धा आहे हे बघत असतो. अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची. अरे आम्ही वरून कसे आहोत याच्याशी देवाला देणं घेणं नाही, आमच्या आतमध्ये काय चाललंय हे महत्वाचं आहे. नाहीतर कीर्तनात बसायचं आणि घरची आठवण काढायची, फायदा हा माई बापा हो, देहाने कुठे आहोत महत्वाचं नाही, आमचं मन कुठं आहे हे परमार्थ.